आपण पाहतोय, आज महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये यशस्वीपणे उत्तुंग झेप अ, घेत आहेत. आज असं कुठलं क्षेत्र राहिलं नाही ज्याच्यामध्ये महिलांनी आपला प्रभाव दाखवलेला आहे. अशाच पद्धतीनं आपण गप्पा मारणार आहोत अ, ओम नवजीवन हॉस्पिटलच्या संचालिका, अर्थात श्रीवी हार्ट केअर अँड डायग्नोस्टिक सेंटरच्या संचालिका डॉक्टर पलाशा पाटील औटी यांच्यासोबत. अ, मॅडम नमस्कार. जागतिक महिला दिनानिमित्त आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आठ मार्च जागतिक महिला दिन आहे. काय शुभेच्छा द्याल अ, सर्व महिलांना आणि मुलींना?
सर्वप्रथम सर्व महिलांना आणि मुलींना मी डॉक्टर पलाशा पाटील आवटी ही अ, जागतिक महिला दिन दोन हजार पंचवीस निमित्ताने शुभेच्छा देते आणि अ, सगळ्या महिलांना एम्पॉवरमेंट आणि सेल्फ कॉन्फिडंट आणि इंडिपेंडंट होण्याचं आवाहन करते.
अ, नक्कीच. अ, एक डॉ महिला डॉक्टर म्हणून आपण मेडिकल आपला प्रवास कसा राहिलाय, काय एकूणच काय माहिती द्याल?
अ, मी एम बी बी एस माझं सेठ G S medical college and K E M hospital, Mumbai येथून केलं. त्यानंतर अ, जे रेडिओलॉजी आहे, म्हणजे sonography, C T scan, M R I, X-ray याबद्दलचं post graduation ते मी पुणे भारती विद्यापीठमधून केलेलं आहे.
अ, साधारणतः त्यानंतरचा जो मेडिकलचा प्रवास आपला कसा सुरू झाला, कशा पद्धतीने प्रॅक्टिस सुरू केली आणि रेडिओलॉजिस्ट हे क्षेत्र का निवडलं, साधारणतः काय सविस्तर सांगता येईल?
एम डी झाल्यानंतर एक वर्षाचं जे कंपल्सरी बॉन्ड असतो तो सेम हॉस्पिटलमध्ये मी सर्व केला, म्हणजे भारती विद्यापीठ पुणे येथे. येथे दिवसाला दोनशे ते तीनशे सोनोग्राफीज व्हायच्या, मल्टिपल सी टी स्कॅन्स व्हायचे, एम आर आय व्हायचे. तर त्यामधून जे रोगांचं डायग्नॉसिस व्हायचं, त्यामुळे जे त्याच्या पुढची जी ऑपरेटिव्ह ऑपरेटिव्ह जे नंतर व्हायचं किंवा जे ट्रीटमेंट होऊन जे पेशंट्स आनंदाने परत यायचे की तुम्ही डायग्नोज केलं म्हणून आम्ही आज चांगली लाईफ जगतोय, हे ह्यातनं मला अजून प्रोत्साहन मिळालं की यामध्ये अजून मी पुढे स्टडी केला पाहिजे आणि अ, त्यावर पेशंट्सला आपली सर्व्हिस दिली पाहिजे.
अ, आपण पाहिलं की कुठलाही आजार होतो आणि त्या आजाराचा उपचार कसा घ्यायचा, डायग्नोसिस फार महत्वाची भूमिका आहे आणि हा ही भूमिका, हा रोल आपण निभावतो. हे करत असताना काय आव्हान, काय चॅलेंजेस, काय सांगाल?
साधारण चॅलेंजेस म्हणजे बेसिकली फिमेल्सला कन्व्हिन्स करणे की ही सोनोग्राफी करणे का इम्पॉर्टंट आहे आणि त्यावरती या सोनोग्राफीने त्यांना फायदा काय होणार आहे हे त्यांना समजवणं किंवा त्यांचं काउन्सिलिंग करणं हे सगळ्यात जास्त चॅलेंजिंग आहे. कारण की महिला स्वतःला सगळ्यात जास्त आज इन्सिडेन्स आपण बघितला तर महिला स्वतःला फार निग्लेक्ट करतात आणि अगदी जेव्हा बेडवरनं उठताच येत नाही किंवा अगदी काम होतच नाहीये तेव्हाच जाऊन डॉक्टरांना भेटायचे आणि स्वतःचं काय प्रॉब्लेम आहे तो सांगायचा. यापेक्षा जर प्रिव्हेंटिव्ह आपण जर वर्षातनं एकदा जर स्वतःकडे लक्ष- लक्ष दिलं आणि ज्या टेस्ट आहेत important, least minimum possible test, त्या तरी सगळ्यांनी करून घ्यावा.
आज पाहिलं की आज ब- ब- भारतीय समाज व्यवस्थेमध्ये ज्या प्रकारे पुरुष प्रधान संस्कृती आहे आणि महिलांना ह्या स्पर्धेमध्ये पुढे यायचं अ, यशस्वी व्हायचं, आपली जी काही प्रतिमा आहे ती निर्माण करायची, हे एवढं फार एवढं सोपं पण नव्हतं. पण आज डॉक्टर म्हणून आज समाजामध्ये तुम्ही आज आपलं अस्तित्व निर्माण केलेलं आहे आणि आज आपण पाहतो की प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला काम करते, पण आज देखील आपल्या ह्या समाज व्यवस्थेमध्ये महिलांना कुठेतरी एक बाजूला सांगण्याचा प्रयत्न केला जातोय. आज महिला ज्या घरगुती महिला आहेत, ज्या घरकाम करतात किंवा ज्या गृहिणी आहेत, त्यांच्यासमोर अनेक आव्हान आपल्याला दिसतात. अशा महिलांसाठी आपण काय सांगाल?
सर्वप्रथम जसं आपण म्हणतो की behind every successful man there is a woman, तशाच पद्धतीने behind every successful woman there is a man. It can be father, brother or husband. Marriage married life नंतर जेव्हा हजबंड सपोर्ट जेव्हा हजबंड सपोर्ट मिळतो तेव्हा ती जी स्त्री सक्सेसफुल होते त्या स्त्रीमध्ये जो कॉन्फिडन्स येतो तो एक वेगळा असतो. वडील तर आपल्याला सपोर्ट करतातच, भाऊ तर सपोर्ट करतो, पण मॅरेज नंतर कम्प्लिटली इक्वेशन सगळं चेंज होतं. इतर रिस्पॉन्सिबिलिटीज वाढतात, मुलं येतात, मुलांच्या रिस्पॉन्सिबिलिटी वाढतात. ह्या सगळ्या स्ट्रेसमध्ये त्या स्त्रीनी स्वतः खंबीर होऊन पुढे कसे जायचे ह्याचा आपण वाटचाल शोधायला हवी आणि त्याच्यासाठी आपल्या हजबंडचा सपोर्ट किंवा इनलॉजचा सपोर्ट असणे गरजेचे आहे. सर्वप्रथम सगळ्या महिलांनी वर्षातनं एकदा आपलं मॅमोग्राफी हे केलं पाहिजे. मॅमोग्राफी म्हणजे ब्रेस्टची सोनोग्राफी आणि एक्सरे. त्याच्यावरनं त्याच्या आधी आठवड्यातनं दोन तीन वेळा स्वतःच सेल्फ एक्झामिनेशन करणे. आजकाल ब्रेस्ट कॅन्सर हा अर्ली स्टेजमध्ये यायला लागलाय. आधी चाळीसच्या नंतर जर चालू होत असेल तर सध्या because of pollution त्याच्यामधनं जे केमिकल्स आपल्या बॉडीमध्ये येतात त्याच्या त्याचा इफेक्ट आपल्या बॉडीवर होतो आणि त्यासाठी आपण स्वतः पण प्रोॲक्टिव्हली स्वतःला एक्झामिन केलं पाहिजे आणि छोटी का होईना, छोट्यात छोटी गाठ जरी लागली तरी लगेच डॉक्टरांकडे, लवकरात लवकर डॉक्टरांकडे जाऊन त्याचं निदान होणं आणि डायग्नोज होणं खूप गरजेचं आहे. कारण की तो जो ती जी गाठ आहे ती कॅन्सरचीच असेल असं काही नाही, पण ती जर कॅन्सरची असेल तर ती साईज वाढवून पुढे पूर्ण बॉडीमध्ये स्प्रेड होण्याच्या आधी जर आपण लवकर डायग्नोज केली तर हंड्रेड पर्सेंट त्याचे रिझल्ट आहेत आणि हंड्रेड पर्सेंट आपलं बॉडीचं बेटरमेंटसाठी ते हेल्प करतं.
आपण पाहिलं की गेल्या अनेक वर्षांपासून महानगरपालिका क्षेत्र असेल, खारघर शहरामध्ये ओम हॉस्पिटलच्या माध्यमातून डॉक्टर एम बी ऑफिसर वैद्यकीय सेवा पुरवत आहेत. त्याच्यामध्ये ॲडिशन म्हणून आपण श्रीवी हार्ट केअरच्या माध्यमातून डायग्नोसिस सेंटर सेवा देणार आहात. कशा पद्धतीने श्रीवी हार्ट केअर काम करणार आहे, डायग्नोसिस सेंटर काम करणार आहे?
Shrivi Heart Clinic and Diagnostic Centre हे माझे हजबंड डॉक्टर निनाद औटी हे कार्डिओलॉजिस्ट आहे, म्हणजेच हृदयरोग तज्ज्ञ, आणि मी रेडिओलॉजिस्ट असल्यामुळे सगळे डायग्नॉस्टिक सर्व्हिसेस आम्ही दोघेही मिळून प्रोव्हाइड करणार आहोत. Two D echo, sonography, Doppler आणि इतर काही T M T stress test वगैरे हार्टच्या, त्या सगळ्या आम्ही इथे रन करणार आहोत. आणि जागतिक महिला दिन दोन हजार पंचवीस या निमित्ताने आम्ही जो कॅम्प रन करत आहोत सहा, सात आणि आठ तारखेला, त्यामध्ये सोनोग्राफी, पूर्ण संपूर्ण पोटाची सोनोग्राफी, छातीची सोनोग्राफी, कार्डियक कन्सल्टेशन आणि काही ज्या इम्पॉर्टंट टेस्ट आहेत ज्या at least in a year केल्या पाहिजे त्या आम्ही रन करत आहोत. आणि ह्यापुढे सुद्धा खारघरच्या लोकांसाठी किंवा म्हणा नवी मुंबईच्या लोकांसाठी आम्ही नेहमीच अ, सेवा प्रोव्हाइड करू आणि जितकी बेस्ट पॉसिबल असेल ते आम्ही आमचं Siddhi Heart Clinic and Diagnostic सेंटरमधनं लोकांपर्यंत पोहोचू.
अ, काय संदेश द्याल ह्या जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांना?
इंटरनॅशनल वुमन्स डे म्हणजे जागतिक महिला दिन दोन हजार पंचवीसची थीम आहे राईट इक्वॅलिटी आणि एम्पॉवरमेंट. म्हणजे एम्पॉवरमेंट म्हणजे एक स्त्री दुसऱ्या स्त्रीला जर मदत करेल तर त्या दोन्ही मिळून पुढे जातील आणि ह्या जगाचं किंवा भारताचं किंवा अ, पूर्ण महिलांचं जेव्हा प्रोग्रेस होईल तेव्हा हे जग एक वेगळ्या लेवलवर पोहोचेल. कारण की women is the strongest human being that exist आणि ती जी एक स्त्री घरातल्या प्रत्येक कुटुंबाच्या व्यक्तीसाठी जेवढी झटते, तेवढं जर ती इतर म- महिलांसाठी आणि स्त्रियांसाठी जर तिने प्रोत्साहन दिलं, त्यांना इंडिपेंडंट होण्याचं जर प्रोत्साहन केलं, तर अ, हा समाज कुठल्या कुठे पोहोचेल.
अ, धन्यवाद. ह्या होत्या डॉक्टर पलाशा औटी पाटील मॅडम. अ, खरं तर स्त्री आज प्रत्येक क्षेत्रामध्ये अग्रेसिव्ह स्थानावरती आहे, यशस्वी होते, परंतु एका स्त्रीनं जर दुसऱ्या स्त्रीला जर मदत केली, ब- सहकार्याचा हात दिला, तर तिची प्रगती आणखी जास्त होईल. पुरुष प्रधान व्यवस्था जरी असली तरी महिला आज प्रत्येक क्षेत्रामध्ये उत्तुंग झेप घेत आहेत आणि ह्या झेपला आणखी गती देण्यासाठी, आणखी उडान देण्यासाठी महिलांनी एकमेकांना नक्कीच साथ दिली पाहिजे, असा संदेश यावेळी डॉक्टर पलाशा पाटील यांनी दिला. मॅडम, आपणास या जागतिक महिला दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तुमच्या मेडिकल जर्नीसाठी देखील खूप खूप शुभेच्छा.